राबवण्यात आला आणि मंडणगड तालुक्यामध्ये संविधान गुण गौरव परीक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल मंडणगड, त्याचप्रमाणे नालंदा बुद्ध विहार माहू, पूर्ण प्राथमिक मराठी शाळा माहू, त्याचप्रमाणे प्राथमिक शाळा देव्हारे, प्राथमिक शाळा म्हाप्रळ, त्याचप्रमाणे कुंबळे या शाळांमध्ये आणि त्याच्याबरोबरच देव्हारे पंचक्रोशी हायस्कूल या ठिकाणी बरीचशी मुलं प्रवेशित होऊन परीक्षा त्यांनी दिली. अभिमानानं सांगावंशी वाटतं की महाडमध्ये हा महाराष्ट्रामध्येच हा कार्यक्रम जो जो उपक्रम राबवला जातो, मंडणगड तालुक्यामध्ये आम्ही हा कार्यक्रम राबवला जो गेली दोन वर्ष आम्ही राबवतो आहे, हे तिसरं वर्ष आहे. माझ्याबरोबर आमचे या मा माहू प्राथमिक शाळेचे शिक्षक सेवानिवृत्त नितीन जाधव, आम्ही ह्या तालुक्यामध्ये बऱ्याचशा शाळांमध्ये फिरलो आणि फिरून या शाळांमधले शिक्षकांना संविधानाचा प्रचार आणि प्रसाराचं महत्त्व हे पटवून दिलं आणि म्हणून देव्हाऱ्याचे प्राथमिक शाळेचे पाटील सर, देव्हारे हायस्कूलचे आदरणीय कापसे सर, संदे सर, त्यानंतर म्हाप्रळचे सचिन शिर्के सर, म कुंबळ्याच्या मोरे मॅडम, त्याचप्रमाणे माहूचे Govilkar madam, Sansare madam, so sorry Sansare sir आणि बांगर सर, या सर्वांनी ते संपूर्ण या उपक्रमाचं खरंच स्वागत केलं. त्याचप्रमाणे मंडणगड हायस्कूलचे मुख्याध्यापक हुलगे सर यांनीही चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. हायस्कूलचे दुसरे खताते सर, त्याचप्रमाणे आदरणीय कासारे सर यांनीसुद्धा चांगला प्रतिसाद दिला आणि हायस्कूलमधून गेल्या वर्षापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि खरंच या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. मंडणगडमध्ये पुढच्या वर्षी जसा ह्यावेळी प्रतिसाद मिळाला त्यामुळे पुढच्या वर्षी अजूनही जोमामध्ये चांगला प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला खात्री वाटते. तुर्तास एवढंच, इथंच थांबतो. जय संविधान.